मार्गदर्शक पांडुरंग परिचारक यांचे सर्वे सर्वा सोलापूर जिल्ह्याचे लोकप्रिय माजी आमदार सन्मान्य प्रशांतजी मालकांचं वतीने या ठिकाणी मालकाच्या वतीने मालकाच्या शुभ हस्ते आपल्या सर्वांचे या भागाचे आपण नेते सन्मान्य बालाजी काका मलके साहेबांचा जाहीर प्रवेश या ठिकाणी झाला.
ज्यांनी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या इसबावी परिसराच्या पंढरपूर शहराच्या पुढच्या विकासासाठी आपल्याबरोबर काम करायचा निर्णय घेतला. बरेच दिवसापासूनची गणेश भाऊची आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा होती की वादविवाद संघर्ष करण्यापेक्षा एकत्र येऊन काम केलं तर निश्चितपणे सगळ्यांच्याच हिताचं काम होतं. आणि मग आता नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. त्या अनुषंगाने बालाजी भाऊनी निर्णय घेतला आणि सकाळी ते आले होते. तिथंच गणेश भाऊ म्हणले आपण हार घालून स्वागत करू. म्हणले त्यापेक्षा आपण मीच येतो मलके चौकात. तुम्ही सगळ्यांनी येण्यापेक्षा. आणि शेवटी आपण सगळे निवडणुकीपुरतं राजकारण इतरच्या वेळेस समाजकारण या भूमिकेतनं काम करणारी माणसं आहोत. स्वर्गीय मोठ्या मालकांनी जवळ आयुष्यातली तीस वर्ष आमदारकीच्या माध्यमातून या शहरासाठी परिसरासाठी खर्ची घातली. म्हणजे इथं आल्यानंतर मला एकोणीसशे पंच्याऐंशीची निवडणूक आठवली कर्णा शिंदेची. आणि इथं काही नव्हतं. सगळे मातीचे रस्ते छोट्या पायवाटा लोक शेती करायचे नांगरायचे पेरायचे अशा पद्धतीचा हा परिसर. पण हळूहळू या परिसरामध्ये डेव्हलपमेंट होते आहे विकासाला चालना होते. आताच येत असताना आमच्या सहकार्यानं म्हटले की कॉलेज चौकातनं इकडं इसबावीला चालल्यानंतर आता आपण खरंच इसबावी परिसरात आहे का नाही असं वाटत नाही. इतकी डेव्हलपमेंट होती आणि चालू आहे पुढच्या काही दिवसात ते पूर्ण होईल. तो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली आपण काम करायचा निर्णय या ठिकाणी करत असताना दोन पावलं मागं सरकून सुद्धा या ठिकाणी आपल्याला विकास करता येतो. हे माझ्या रूपानं तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं. माझ्याकडे सगळं होतं परंतु कुठंतरी सरकार पाठीशी असल्याशिवाय डेव्हलपमेंट होत नाही. त्यामुळे मी विधानसभेला दोन वेळेस स्वतः इच्छुक होतो तरी मी थांबलो.
ज्याचा परिणाम म्हणून आज जवळजवळ चार पाचशे कोटी रुपये राज्य सरकारने आपल्या शहरासाठी आता इथे विकास कामं सुरू आहेत. म्हणजे पाच वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मला वाखरी ते पंढरपूर हायवे करायचा वेळ गेला. त्या कामाला आता मूर्त स्वरूप यायला लागलं. म्हणजे तुमच्याशी इथे यायच्या अगोदरच त्या ठेकेदाराला बोलवून थांबलेल्या कामं सुरू करण्याबाबतची बैठक मी आमच्या एन एच आयच्या लोकांबरोबर घेतली. तेव्हा काम करणं एवढ्याच ध्यासानं आपण सगळेजण एकत्र आलोय. निश्चितपणे मला खात्री आहे की उद्याच्या पाच ते दहा वर्षामध्ये आपल्याला पूर्ण पंढरपूरचा चेहरा बदलायचा. वारीवरती जगणारं गाव अशी जी पंढरपूरची एक ओळख मागच्या पन्नास वर्षामध्ये होती. पण त्या वारीला अर्थकारणाचं रूप देणं आणि त्यातून आपल्या शहरामध्ये अधिकचा आर्थिक लाभ कशा पद्धतीने झाला पाहिजे आणि मग त्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याचं आपलं सगळं नियोजन आहे. तर म्हणजे निवडणूक वगैरे आचारसंहिता नसती तर हे काम व्यवहार सुरू झालं असतं. परंतु पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये या पंढरपूरच्या विकासाकरता खूप मोठी योजना राज्य सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्याचं योगदान असण्याची गरज आहे. त्यामुळे या भागातला नुसतं मंदिर परिसर नाही तर पंढरपूर शहराच्या चारही बाजू चांगले रस्ते पाणी ड्रेनेज दिवाबत्ती पार्किंगच्या व्यवस्था वारकऱ्यांकरता चांगल्या सेवा सुविधा अशा पद्धतीचे एक मोठं प्लॅनिंग या शहरामध्ये सुरू आहे. नुसतं पंढरपूर शहर नाही तर नदी चंद्रभागा नदी मग ती शुद्ध करणं असेल त्याचं पाणी चांगलं ठेवणं असेल नदीच्या पलीकडं नवीन पंढरपूरची डेव्हलपमेंट असेल. त्या सगळ्या कामाला भविष्य काळामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात प्लॅनिंग करायचे नियोजन करायचे. त्याकरता आपल्या सगळ्या भागातील तरुण सहकाऱ्यांची आज सहकार्याची गरज आहे. निश्चितपणे बालाजी भाऊच्या रूपानं विशाल आहे सुभाष नाना आहे सुनील आहे सगळीच कंपन्या आणि गणेश भाऊचे नेतृत्व आहे. त्यामध्ये आपण निश्चितपणे या भागाला एक वेगळी ओळख भविष्य काळामध्ये निर्माण करूया. त्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बालाजी भाऊला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून त्यांच्या ज्या सगळ्या इच्छा असतील त्या इच्छा मनातल्या पूर्ण व्हाव्या चांगलं काम त्यांच्या हातनं व्हावं. अशीच आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.